नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण खमंग, चटपटीत, आंबट गोड चवीचा असा मक्याचा चिवडा बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय मका चिवडा किती छान तयार झालाय बघा. मक्याच्या प्रत्येक पोह्याला मसाला छान लागला गेलाय बघा आणि चिवड्याचा रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. चिवडा आपला छान कुरकुरीत असा तयार झालेला आहे बघा. चला तर बघूया खमंग आणि चटपटीत असा मक्याचा चिवडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य. मक्याचा चिवडा बनवण्यासाठी आपण इथे अर्धा किलो मक्याचे पोहे घेतलेले आहेत. हे आपण स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. हे पोहे आपल्याला थोडे थोडे करून असे तळून घ्यायचे आहेत. चिवड्यामध्ये घालण्यासाठी आपण इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेत, एक वाटी भाजलेल्या डाळ्या घेतल्या आहेत, एक वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. इथे मी काळे मनुके घेतलेले आहेत, तुम्ही लाल मनुके घेतले तरी चालेल. बदाम असे दोन भागांमध्ये तुकडे करून घेतलेले आहेत. एक चमचा आपण राई घेतलेली आहे, एक चमचा जिरं, एक चमचा खसखस, एक चमचा तीळ, एक चमचा बडीशोप, एक चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आणि बडीशेप आपण थोडीशी कुटून घेणार आहोत. चिवड्यामध्ये घालण्यासाठी आपण इथे एक वाटी खारी बुंदी घेतलेली आहे, चार चमचे पिठी साखर, चवीसाठी मीठ, एक चमचा आपण धणे जिरे पूड घेतलेला आहे, एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाला घेतला नाही तर तुम्ही इथे काळं मीठ घेतलं तरी चालेल. एक चमचा आमचूर पावडर, अर्धा छोटा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा काश्मीरी लाल पावडर आपण घेतलेली आहे. आपल्याला चिवडा बनवण्यासाठी अर्धा किलो तेल लागेल किंवा आवश्यकतेनुसार आपण तेल घ्यायचं आहे. चला तर आता आपण चिवडा बनवायला सुरुवात करूया. मक्याचे पोहे तळण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवले. कढईमध्ये तेल चांगलं गरम होऊ द्यायचंय, चांगलं कडकडीत होऊ द्यायचंय आणि मग त्यात पोहे तळून घ्यायचे, नाहीतर पोहे कच्चे राहतील. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता थोडे थोडे पोहे घालत आपण ते तळून घेऊया. मक्याचे पोहे लगेचच तळले जातात.
अशाच प्रकारे आपण सर्व मक्याचे पोहे तळून घेऊया. मक्याचे पोहे तळून झालेले आहेत. आता आपण ह्याच तेलामध्ये शेंगदाणे सुद्धा तळून घेऊया. एक वाटी शेंगदाणे आपण तेलामध्ये घालून घेऊया. शेंगदाणे तळताना गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. मंद आचेवर शेंगदाणे आपण चांगले दोन ते तीन मिनिटं तळून घेतलेले आहेत. हे शेंगदाणे छान तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण कापून घेतलेले खोबऱ्याचे काप तळून घेऊया. हलक्या तांबूस रंग येईपर्यंत खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे. खोबरं सुद्धा हलक्या तांबूस रंगावर छान तळलं गेलेलं आहे, ते सुद्धा आपण काढून घेऊया. आता तेलामध्ये आपण भाजक्या ज्या डाळ्या घेतल्या आहेत त्या तळून घेऊया. डाळ्या फक्त एक अर्धा मिनिटच तळून घ्यायचे, त्या लगेच काढायचे. तेलात घातलेल्या डाळ्या आपण काढून घेऊया. आता तेलामध्ये आपण बदामाचे काप आणि मनुके तळून घेणार आहोत. बदामाचे काप आणि मनुके छान तळले गेलेले ते सुद्धा आपण काढून घेऊया. आता तेलामध्ये आपण कढीपत्त्याची पानं छान कुरकुरीत अशी तळून घेऊया. पानं छान कुरकुरीत अशी तळली गेलेली आहेत. आता ती आपण काढून घेऊया. मक्याचे पोहे आपण छान कुरकुरीत असे तळून घेतलेले आहेत. तसेच आपण जे चिवड्यासाठी लागणारं सर्व साहित्य छान तळून घेतलेले आहे. शेंगदाणे, सुकं खोबरं, डाळ्या, कढीपत्ता. कढीपत्ता सुद्धा आपण बघा किती कुरकुरीत असा तळून घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य तळून घेतलेल्या पोह्यामध्ये एकजीव करून घ्यायचे. हलक्या हाताने सर्व एकजीव करून घ्यायचं.
सर्व साहित्य आपण हलक्या हाताने चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. ही परात लहान पडत होती म्हणून मी अजून एक परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये सर्व साहित्य एकजीव करून घेतलेलं आहे. आता एकजीव करून घेतलेल्या चिवड्याला आपण फोडणी देणार आहोत. मक्या चिवड्यासाठी खमंग आणि चटपटीत अशी फोडणी बनवण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवले. कढईमध्ये आपण पाऊण वाटी तेल घातलेलं आहे आणि आपण इथे चिवडा अजून चविष्ट लागण्यासाठी दोन चमचे साजूक तूप घालणार आहोत. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण इथे चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखटवाल्या मिरच्या आपण घेतलेल्या आहेत, त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या तेलामध्ये घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या तेलामध्ये चांगल्या खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या छान खरपूस अशा तळल्या गेलेल्या आहेत. आता तेलामध्ये आपण राई घालून घेऊया. राई सुद्धा तेलामध्ये चांगली तडतडू द्यायची आहे. राई चांगली तडतडल्यावर त्यामध्ये जिरं घालून घ्यायचंय, बडीशेप घालून घ्यायची आहे. एक एक करून सर्व साहित्य आता तेलात घालत जायचंय. ओवा घालायचा आहे. हे सर्व करत असताना गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. सफेद तीळ आपण घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे, खसखस घालून घ्यायची आहे. तेलात घातलेलं सर्व साहित्य एक मिनिट परतल्यानंतर आता तेलामध्ये आपण सर्व मसाले घालून घेऊया. आपण घेतलेले सर्व मसाले तेलामध्ये घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. अर्धा मिनिट परतून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा, नाहीतर मसाला करपतो. बनवून घेतलेला हा चिवड्याचा मसाला आणि ही फोडणी आपण आता चिवड्यावर घालून घेणार आहोत. आपण इथे खारी बुंदी घेतलेली होती ती आता दोन्ही परातीमध्ये घालून घेऊया. आपण पिठी साखर घेतली होती ती सुद्धा घालून घेऊया. चिवड्यासाठी बनवून घेतलेली फोडणी आता बनवून घेतलेल्या चिवड्यावर घालून घेऊया. आणि सर्व चांगलं आता हलक्या हाताने मिक्स करून घेऊया.
सर्व मसाल्यामध्ये आपण चिवडा चांगला एकजीव करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय मक्याचा चिवडा किती छान तयार झाला आहे. मक्याच्या प्रत्येक पोह्याला मसाला छान लागलेला आहे आणि कुरकुरीत सुद्धा खूप छान झालेला आहे. बघा, चिवड्याची चव एकदम छान झालेली आहे. चटपटीत, आंबट गोड अशी छान चिवड्याला चव आलेली आहे.
आजच्या रेसिपीमध्ये आपण मका चिवडा बनवला. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.